हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्वजण? मी साक्षी शिंदे आणि मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप सारं स्वागत करते. तर बघा, आज आहे भाऊबीज आणि मी सुंदर अशी साडी घातलेली आहे आणि ही साडी आपल्याला आलेली आहे प्रमोशनसाठी. तर तीच साडी मी आत्ता वेअर केलेली आहे आणि खूप ट्रेंडिंग साडी आहे. ही साडी सर्वांना माहिती आहे. तर चला, आज आहे भाऊबीज. तर आत्ता मी डायरेक्ट संध्याकाळीच व्हिडिओ सुरू करते आहे. सकाळी आपण गेलतो शॉपिंगला, शॉपिंग पण झाली, शॉपिंगवरून आलो आणि शॉपिंगवरून आल्यानंतर म्हणजे आम्ही त्या दिवशी पण गेलतो, पण त्या दिवशी फक्त पिल्लूचे कपडे वगैरे आणलेले, पण आत्ता साड्या वगैरे घेऊन आलो आणि आल्यानंतर मी डायरेक्ट आवरलं, कारण नंतर आपलं बाळ रडायला लागतं. त्याच्यामुळे आत्ता बघा आजीने घेतलेलं आहे पिल्लूला, आजी घेऊन बसलेली आहे. तोपर्यंत मी मस्त आवरले आणि पटकन मी आता सेलिब्रेशन करून घेणार आहे, ओवाळून घेणार आहे त्याला. त्याला ओवाळून घेतल्यानंतर मग आपण भेटू आणि मग मी तुम्हाला शॉपिंग दाखवेल. व्लॉग सुरू झालेला आहे, तर शेवटपर्यंत बघा. खूप लेट होतोय व्लॉगला, पण थोडंसं समजून घ्या, कारण पिल्लूमुळं मला जास्त अपडेट राहता येत नाही आहे. तर चला.
स्थिती.
तर बघा फायनली भाऊबीज झालं, सेलिब्रेशन झालं, पण व्लॉगला व्हिडिओ घ्यायला कोणीच नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही रील्ससाठी उभा व्हिडिओ बनवला, तोच क्लिप मी तिथे टाकलेली तुम्ही पाहिली. त्याच्यानंतर पिल्लू अचानक खूप जास्त रडायला लागलं, त्याच्यामुळं मी नंतर पटकन साडी काढली आणि तिला घेतलं, कारण आता ती जास्त महत्त्वाची आपल्याला हे सगळं एन्जॉयपेक्षा. तर मग नंतर तिला घेतल्यानंतर तिला शांत केलं, त्याच्यानंतर मी जेवण केलं पटकन, कारण आम्ही बाहेर गेलो होतो, तुम्हाला माहीत होतं, यायला आम्हाला सहा वाजले होत्या. आल्यानंतर मी फक्त नॉर्मल नाश्ता केला आणि लगेच आवरायला घेतलेलं, त्याच्यामुळं आम्हाला मला नऊ वाजले होते जेवायलाच. तर मी पटकन जेवण करून घेतलं. आता जेवण वगैरे झालं आहे, पिल्लू पण झोपलेलं आहे आपलं. तर आता मी काय शॉपिंग केली असते तुम्हाला दाखवते. तर सुंदर अशा साड्या, म्हणजे भाऊबीजेला मला सुंदर अशी पप्पांनी साडी घेतलेली, ही तुम्ही इथं बघू शकता. माझ्याकडे असा कलर नव्हता, तर मग मी असा कलर घेतला, मेहंदी कलर. घातल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. मग पप्पांनी मला हा कलर घेतला आणि त्याच्यानंतर मम्मीला याच पॅटर्नमधून पिंक कलर घेतला, कारण माझ्याकडे पिंक कलर खूप सारे झालेले आहेत. त्याच्यामुळं मी मम्मीला म्हटलं की मम्मी तू हा पिंक कलर घे, तर मम्मीने हा पिंक कलर घेतला आणि मी हा कलर घेतला. तर ह्या साड्या आमच्या दोघींच्या एकसारख्या झाल्या. त्याच्यानंतर पप्पांनी मम्मीलासाठी पाडवा गिफ्ट म्हणून ही सुंदर अशी साडी घेतलेली आहे. खूप छान साडी आहे, एकदम तुम्ही जवळून बघू शकता. घातल्यानंतर तर खूप सुंदर दिसणार आहे. फिरता कलर आहे आणि एकदम पार्टीवेअर लुक देणारी साडी आहे. खूप आणि खूप सुंदर साडी आहे. तर ही साडी पप्पांनी मम्मीला पाडव्यासाठी घेतली. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता ही साडी मी माझ्या आजीसाठी घेतलेली. ही साडी तर खूप जास्तच सुंदर आहे, प्रमाणापेक्षा जास्त सुंदर साडी आहे ही, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर साडी आहे. मग ही साडी मी माझ्याकडून माझ्या आजीसाठी घेतलेली आहे दिवाळीला. तुम्ही बघू शकता खूप छान साडी आहे. तर ही एक साडी घेऊन आली. त्याच्यानंतर आपल्या पिल्लूसाठी एक छोटासा टॉवल आणला, एकदम मऊ मऊ आहे. आणि मग हा एक छोटासा टॉवल मी तिच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर ही होती शॉपिंग आपण केलेली. आणि परवा दिवशी जेव्हा आपण गेलो होतो तेव्हा तर मी तुम्हाला व्लॉगमध्ये सांगितलंच की तिला ड्रेस वगैरे आणलेले. त्याच्यानंतर दिवाळीचं पंती वगैरे काय जे सामान असतं ते सगळं डेकोरेशनचं वगैरे घेऊन आलेलो. आणि तिला गोल्ड करायला गेलो तर आपल्याला तसं भेटलं नाही, तर आपण फक्त डिझाईन दिली आहे आणि मी फक्त रिंग घेऊन आलती. तर ही होती शॉपिंग. आणि प्लस मला आता सर्दी वगैरे झाली आहे थोडीशी, त्याच्यामुळं हॉस्पिटलला जायचं होतं. तर सगळ्यात पहिले आम्ही हॉस्पिटलला पण गेलो आणि मला अशी हलकीशी जरा चक्कर येते आहे. जर आता जेवढे जण माझे व्हिडिओ बघतात त्यांना जर माहीत असेल की बाबा डिलिव्हरीनंतर चक्कर वगैरे येते, पण माझी जर आता मी छान झाली एकदम. तुम्हाला माहिती आहे आता माझे प्रमोशन वगैरे चालू झालेले आहेत, पण तरीसुद्धा मला नॉर्मल हलकी हलकी चक्कर येते आहे. तर याच्यावरती तुम्हाला काही उपाय माहीत असेल तरी तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता. तर हा होता व्हिडिओ. नॉर्मल आपण छोटंसंच सेलिब्रेशन केलं, असं जास्त काही केलं नाही, कारण आपल्या पिल्लूमुळे आता सगळीकडेच लक्ष द्यावं लागते. त्याच्यामुळे तिच्याकडे बघून सगळं अरेंजमेंट करावी लागते आहे. त्याच्यामुळे आता जास्त मला अपडेट राहता पण येत नाही आहे, तरी पण मी प्रयत्न करेल अपडेट राहण्याचा. आणि आता मी ह्याच व्हिडिओमध्ये तिचं अभ्यंग स्नान जे केलेलं आहे त्याच्या ज्या क्लिप घेतल्या होत्या, कारण तो व्हिडिओ मला पोस्ट करायला झालाच नाही त्या दिवशी का, तर हा व्हिडिओ मी आता त्याच व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे. तर इथून पुढे आपल्याला इथून पुढे तुम्हाला तिच्या अभ्यंग स्नानचा व्हिडिओ बघायला मिळेल आणि त्याच्यानंतर आपला हा व्लॉग इथेच संपेल. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक कमेंट शेअर करा, खूप सारं प्रेम द्या आणि तुम्ही पण तुमची काळजी घ्या. धन्यवाद.